कोणालाही एक रुपया परतावा भेटलेला नाहीये कोणालाही विट्रोल भेटलेली नाहीये सगळे जण ना, आज जे जमलोय ते फक्त त्या गोष्टीत झाले आमची पुढची भूमिका ही आहे जर येत्या डिसेंबरच्या या शेवट एकतीस डिसेंबर पर्यंत जर कोणाला अटक ना, केली नाही आणि जे जे आम्ही नावं घेतो त्यांना नाहीतर आम्ही सगळे मिळून पोलीस स्टेशन बाहेर पेटून घेणार आहोत पर्यंत देणार आहे तर त्यांनी या सगळ्या गोष्टीच पोलीस स्टेशनला येऊन आता एल दाखल करून सांगतोय की आम्ही त्याला धमकवलंय म्हणून गेल्या तीन महिन्यापासून आम्ही पोलीस स्टेशनच्या चक्रा काढतोय ईओडब्ल्यूच्या पण चक्रा काढतोय का त्यांना विचारतोय का तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही असं जवळजवळ बाराशे ते पंधराशे कोटीचा घोटाळा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर यांनी केलेला आहे आणि अजून सुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कोणतेही प्रक्रियेची कारवाई केलेली नाहीये जवळजवळ पंचवीस डायरेक्टर आहेत त्याच्यापैकी तीन चार जणांना बेल पण भेटली आहे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई पोलिसवाले करत नाहीये पोलिसवाले फक्त करतोय तुमच्या थोड्याशाच केसेस आहे किंवा सगळ्या गोष्टी असा आहेत असं बोलून आम्हाला ना सारखं पळून लावत आहे त्याच्यामध्ये ठाणे सीपी ऑफिस मधल्या ईओब्ल्यू च्या डिपार्टमेंटला समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकरला पळवण्यात पूर्ण बाकीचे तुम्हाला सगळ्या गोष्टी हे सगळ्या इन्व्हेस्टर आहे जवळजवळ यांची पन्नास कोटी प्लस ची अमाऊंट आम आहे आम्ही सगळी इथं मिळून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय पोलिसांना आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली अजून सुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशन मधून पण त्याला सपोर्ट आहे मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे त्याच्यात किती मोठे अधिकार अधिकाऱ्यांचे किती पैसे आहेत कोणाला किती पेआउट येत होते हे सगळं मी प्रूफ्स आहेत एकतीस डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये आमदार खासदार पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व्ह आहेत आणि एक मुरुडकर म्हणून आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून हे दोघ जण प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे येणार आहेत असं सात ते आठ महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांचे दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमच्यावर कोणत्याही आम्हाला कोणत्याही प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही प्रक्रिया केली पोलिसवाले फक्त आम्हाला काहीतरी उडवडीचे उत्तर देत आहे आणि घालवत आहे इन्व्हेस्टमेंट आम्ही इन्व्हेस्टमेंट यांनी बिझनेस दाखवले होते त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर परत त्याच्यानंतर इव्हेंट्स हॉस्पिटॅलिटी अजून बरेच असे असे यांनी बिझनेस दाखवले होते अकरा याचे चोवीस डायरेक्टर होते यांच्या बिझनेसेस मध्ये पैसे लावताय आणि त्याच्यातनं ते आम्हाला तीन टक्के चार टक्के आणि पाच टक्क्याचा परतावा देणार असं त्यांनी बिझनेसेस दाखवून आमच्याकडनं पैसे घेतले तुमच्याकडे तुम्ही पैसे गुंतवत नाही त्यावेळेला झाकण जेव्हा त्यांनी ऍग्रीमेंट करून घेतलेले त्यावेळेस ते ऍग्रीमेंट करताना आम्ही त्याच्या बिझनेसमधून आम्हाला तो रिटर्न देणार हे त्यांनी लिहून दिलेलं आणि ज्यानंतर आम्ही सिग्नेचर केल्यानंतर ते ऍग्रीमेंट आम्हाला न पाठवता त्यांनी आम्हाला पोस्टाने दुसरा ऍग्रीमेंट पाठवलं त्यांनी तिथनं आमचा फ्रॉड केलाय आम्ही ज्यावेळेस पैसे गुंतवले त्याच्यानंतर आम्ही त्याला दुसऱ्या महिन्यापासूनच मागणी करायला लागलो की आमचे पैसे आम्हाला रिटर्न पाहिजे त्यांनी आम्हाला या सगळ्या उडवोडूचे उत्तर देण्यासाठी चालू केलं मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांनी एक्सट्रॅक्ट केला होता टी डब्ल्यू जे कंपनीचे आता चार तीन चार पाच टक्के तो बंद करतोय आणि दीड टक्क्यावर त्याचा बिझनेस येतोय कारण की त्याला सिंगापूर मधनं जवळजवळ चार ते पाच हजार कोटीचा फंड येणार आहे तो पण त्याला कमी पर्सेंटेजवर भेटणार आहे त्याच्यामुळे तो लोकांचे पैसे घेणार नाही असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी जवळजवळ सतरा जिल्ह्यांमध्ये त्याच्या ऑफिसेस स्थापन केले सतरा जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांनी मिटिंग घेतली तीन ते चार महिन्यामध्ये जवळजवळ साडेतीनशे ते चारशे कोटीचा त्यांनी फंड गोळा केला आणि त्याच्यानंतर त्यांनी हे सगळा कारभार आवरला आज फेब्रुवारी परतावा भेटलेला नाहीये विड्रॉल भेटलेली नाहीये सगळे जण आज जे जमलोय ते फक्त त्या गोष्टी झाले आमची पुढची भूमिका ही जर येत्या डिसेंबरच्या या शेवट एकतीस दिस डिसेंबर पर पर्यंत जर कोणाला अटक केली जे जे आम्ही नाव घेतो त्यांना नाहीतर आम्ही सगळे मिळून पोलीस स्टेशन बाहेर पेटून घेणार आहोत कारण की आमची सिच्युएशन एवढी खराब आहे याच्यामध्ये एजेड लोक आहेत कोणी रिटायर आहेत यांचे सगळ्यांचे पैसे ह्या व्यक्तीने घेऊन पसार झालाय तो मुंबई ठाण्यात दा असून सुद्धा ठाणे ओडपीवाले त्याला दा अटक करत नाही आणि मी प्रूफ सहित बोलते अठरा सप्टेंबर रोजी मी समीर नार्वेकरला ठाण्याच्या सीपी ऑफिस मध्ये भेटले होते त्यावेळेस तिथं शहात्तर लाखाच्या वसुलीसाठी त्याला घेऊन जात होते म्हणजे याच्यामध्ये तो सरळ सरळ म्हणतोय पोलीस वाले त्याच्याकडनं पैसे करतायत हे <गला> त्यांचं स्टेटमेंट हे माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे त्याचा ताईनी ज्या वेळेला त्या संकेत गाग याच्या वडिलांना विचारणं केलं ॲज अ वडील म्हणून की तुमचा मुलगा कुठे आहे तर तुमचा मुलगा आला तर त्याला असं असं आपण ह्या बिझनेसमध्ये तो आहे आणि त्याने आम्हाला असं तर फ्रॉड केलंय तर ह्या ताईंच्या विरोधात आज इथे कंप्लेंट त्याच्या वडिलांनी उलटी केलेली आहे तर त्यासाठी ताईंना सपोर्टसाठी आम्ही आलो कारण त्यांचे वडील संकेत गागचे वडील रामकृष्ण गांग हे स्वतः पार्टनर आहेत बिझनेस हा माझ्याकडे पुरावा आहे पुरावा आहे जो आपण कोर्टाकडून इव्हिडन्स मिळालेला आहे तो तो संकेत झारनी सांगितलं माझे वडील हे माझ्या बिझनेसमध्ये पार्टनर आहेत आणि ते पार्टनर असल्यामुळे त्यांना अजून अटक न काहींना त्या इथे त्यांना बोलवण्यात आलं होतं पोलीस स्टेशनला त्यांची चौकशी चालू आहे म्हणजे म्हणतात ना तो थोडं संन्यासाच्या पाठीत चाललेला आहे आज तो जो आहे तो बिंदास फिरतोय त्याला काहीच फरक पडलेला नाही आणि त्याच्या वडिलांनाही काही फरक पडलेला नाही त्यांचे ह्या मुलांचे आई वडील लोकांना अक्षरशः करतायत की आमची मुलं तुमचे पैसे देणार परतावा तुमचा परत मिळणार आहे तसंच व्यवस्थित चालणार हा संकेत आपला समीर नार्वेकरचे वडीलही तेच सांगतायत सुभाष नार्वेकर त्यांचा भाऊही तेच सांगतो लोकांना गावामध्ये गाव पुन्हा आता देशोधडीला लागले गावामध्ये ते सांगतायत की पंधरा दिवसात तुमचे पैसे येणार वीस दिवसात पैसे येणार आणि असे करून दिशाभूल करत आज त्याने आठ महिने काढलेले आहेत आणि त्याच्यानंतर संकेश संकेत जे वडील आहेत ते पण आलेले आहेत त्यांना आम्ही काय धमक्या दिल्यात ते बघा पंचाळीस हातचा हे वाचून दाखवतो वाचून दाखवतो मॅडम याच्यात स्पष्ट आणि हे त्याचे चेक्स आहेत आपल्याकडे संकेश घास मी दिलेले चेक्स आहेत विजय शांताराम जाधव आणि म्हणजे हे आणि संकेश रामकृष्ण गाग यांनी समजुतीचा लेख लिहून देतो म्हणून असं लिहिले मी माझे वरील पत्त्यावर राहत असून माझे शिक्षण पदवी पर्यंत झाले आहे टी डब्ल्यू जे कंपनीचे चिपळूण शाखेत नोकरी करीत असून मी सदर कंपनीचे चिपळूण शाखेचा बिझनेस हेड आहे सदर कंपनीचे माझे वडील श्री रामकृष्ण भिकाजी घाक हे देखील बिझनेस पार्टनर आहेत आमचे टी डब्ल्यू जे कंपनीचे एकूण सुमारे सोळा सोळा शाखा असून आमचे कंपनीचे मुख्य कार्यालय अमर बिझनेस प्लाझा बानेर पुणे येथे आहे आमची नोंदणीकृत कंपनी असून आमचे कंपनीचा नोंदणी क्रमांक हा आहे आणि त्याच्यानंतर असा आहे की कंपनीचा पॅन कार्ड नंबर पण त्यांनी ए डब्ल्यू एस पी जी एकोणपन्नास साठ डी असा त्यांनी दिलेला आहे त्याच्यानंतर जीएसटी नंबर पण दिलेला आहे असा आहे चिपळूण येथे टीडब्ल्यू जी कंपनीचे बाकीचे आहेत त्यांनी सगळे याच्यात दिले म्हणजे रामकृष्ण भिकाजी गाग हा सुद्धा त्यांचा बिझनेस पार्टनर आहे आणि तोच आमच्या विरुद्ध इथे येऊन कंप्लेंट देतोय यांच्या आई वडील सर्रास बाहेर आयुष करत फिरताय पैशावर संकेश गाक समीर नार्वेकरनी स्वतः स्टेटमेंट दिले का संकेश गागनी त्यांचे सत्तर सल, ते ऐंशी कोटी रुपये पळवलेत म्हणून तो गेल्या मे महिन्यापासून गायबे फरारे आणि त्यांच्या आई वडील म्हणताय आमचा मुलगा कुठं काय असेल काय खातोय त्याचा मुलगा घेऊन तो पळून गेलाय त्याची बायको पण त्याच्यासोबत आहे त्यांचं स्टेटमेंट आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिंगापूरच्या फंड साठी सूरज पोळ या व्यक्तीला समोर आणलं होतं आमच्यासोबत आणि व्हिडिओ झुम कॉलवर वगैरे व्हिडिओ कॉलवर तो कंटिन्युअस बोलत होता गेल्या दोन महिन्यापासून तो ही गायब आहे सूरज पोळची पण याच्यामध्ये तेवढीच आहे जेवढी समीर नार्वेकरची आणि नेहा नार्वेकरची फ्रॉड मध्ये आहे तरी या सगळ्यांना अटक करा अशी माझी नम्र विनंती पोलिसांना आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कोणी आम्हाला उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री आम्ही यांना जवळजवळ हजारो हजारो ईमेल केलेत भेटण्यासाठी हा एवढा मोठा फ्रॉड झालाय सांगण्यासाठी तिकडनं सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचं काही रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे सी एम ऑफिसला कॉल केला असताना आम्हाला उडू उडीचे उत्तर त्यांच्याकडनं भेटलेले त्याचा कॉल रेकॉर्ड पण माझ्याकडे आहे सगळ्या गोष्टी एवढं करूनही आम्हाला कुठेही कोणत्याही प्रकारची दाद मिळत नाही आहे याच्यासाठी मी हात जोडून रिक्वेस्ट करते आमचे सगळे इन्व्हेस्टरांचे खूप मेहनतीचे पैसे आहेत असे सर्रास गुन्हेगार फसवणूक करून निघून जात आहे आणि कोणी सगळे मीडियावाल्यांना एकच आव्हान करते की अशा गोष्टी तुम्ही सगळ्यांनी बाहेर आणल्या पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्यांना अटक व्हावी ही आमची सगळ्यांची विनंती आहे अधिवेशन चालू आहे त्या स्थानिक आमदार चिपळूणचे असू दे वाघरचे किंवा अन्य राजकीय पक्षांकडे तुम्ही आम्ही जवळजवळ आम्ही आम्ही सगळ्यांकडे जवळजवळ तुम्हाला सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांना मी तुम्हाला वाटलं असतं तो पुरावा पण देते ईमेल पाठवले सर्व मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना आणि मला एक बोलायचं मी त्याच्यामध्ये कशीवर नाहीये पण असं म्हटलं जातं का उपमुख्यमंत्री साहेबांचे त्याच्यासोबतचे फोटो आहेत आणि तो बोललाय बिझनेस साठी मला त्यांनी गव्हर्नमेंटचे काही कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथजी शिंदे यांचं तो नाव घेत होता ते पण प्रूफ आहेत आमच्याकडे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या म्हणजे कोकणातल्या पालकमंत्र्यांना किंवा आमदार खासदारांना बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर हो आहेत कारण तो अशा लोकांचे नावं घेत होता त्यांना ऑलरेडी सगळ्या गोष्टी माहिती आहेत पण ते काही याच्यामध्ये नाही